जिममध्ये व्यायाम करून घरी आल्यानंतर अचानक तरुणाच्या हृदयात दुखू लागलं. क्षणात काही कळण्याआधीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना नांदेड शहरातील अयोध्यानगरमध्ये घडली आहे. शुभम ठाकूर, वय 29 वर्ष असं ह्या तरुणाचं नाव आहे. विशेष म्हणजे शुभमची 8 दिवसांपूर्वीच सोयरीक जुळली आली होती. 3 ऑगस्ट रोजी त्याचा विवाह ठरला होता. मात्र नियतीने त्याचा घात केला. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. शुभम ठाकूर हा अयोध्येनगर येथे रहिवासी आहे. बांधकाम व्यावसायिक होता. सामाजिक कार्यात देखील तो अग्रेसर राहत होता. दरम्यान रोजच्याप्रमाणे शुभम हा व्यायामासाठी जिममध्ये गेला होता. जिम करून तो घरी परतत होता. घरी आल्यानंतर त्याने पाणी प्यायले आणि तेवढ्यातच त्याच्या छातीमध्ये तीव्र वेदना होऊ लागल्या. हृदयविकाराचा तीव्र झटका त्याला आला. कुटुंबियांनी त्याला तात्काळ जवळच्याच शहरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत असल्याचं जाहीर केलं. विशेष म्हणजे शुभमचा नुकताच साखरपुडा झाला होता. तसेच येत्या 3 ऑगस्टला त्याचा विवाहही देखील निश्चित झाला होता. अचानक अंगाला हळद लागण्याआधी शुभमवर आणि त्याच्या घरच्यांवर दुःखाचा डोंगरच कोसळला. अगदी तरुण मुलगा गेल्यामुळे घरच्यांना धक्काच बसला आहे. मात्र जिममध्ये आपण व्यायाम करायला जाताना स्वतःची काळजी घेणं तेवढेच महत्त्वाचं आहे. अतिप्रमाणात व्यायाम करणं पण खूपच हानिकारक असू शकतं.